सद्दाम काजी.
हां,
सद्दाम काजी.
आपलं
विशाल डेरे.
बरं, काय आपल्याकडे काय योजना आहे?
बारामतीतनं आलोय आम्ही.
बरं, हा हा तेच.
हम्म.
हं.
बारामतीमधून आलेलं आहे सर, चंदुका सराफ.
हां, बरं, हां हां हां, मग असं सांगा ना.
चंदुका सराफ बारामतीवरून आलेलं आहे. आपल्या दागिन्यांचं प्रदर्शन आहे, त्या काष्टीमध्ये प्रदर्शन आहे.
बरं. हं.
त्या दरम्यान आपल्याला प्रत्येकांना इन्व्हिटेशन कार्ड देतोय.
बरं.
मेकिंगवरती पन्नास टक्क्यापर्यंत ऑफ आहे.
बरं.
प्लस त्याच्यावरती आपण काय करतोय, डायमंडला शंभर टक्क्यापर्यंत ऑफ दिलेली आहे आणि एक्सचेंज ऑफर एक हजार रुपयापर्यंत तोळ्यामागं आहे. त्या दरम्यान आपली विनंती तर आपण नक्की जर एकदा भेट द्या.
हेच माहिती, दुसरं काय नाही ना?
नाही नाही,
कार्ड बिर्ड काय असेल दाखवा ना.
ठीक आहे.
म्हणजे हां.
ही बी असते दुसरी.
बरं, ह्याला काय पैसे बिशे भरायला लागतात का?
नाही नाही नाही, ही ह्याला पैसे भरायला.
नाही काय निमंत्रण पत्रिका आहे सर, याला कोणते निमंत्रण पत्रिका आहे, याच्यासाठी कोणताही चार्ज नाहीये.
बरं बरं, हे नाही, हां, म्हणजे अशी माहिती सांगा हो. हं. बरं. कधी किती तारीख मांडवगणमध्ये आहे का बाहेर आहे?
तेरा तारखेपासून
उपक्रम कुठं आहे हा?
काष्टीमध्ये, काष्टीमध्ये
काष्टीमध्ये सांगितलं सर,
काष्टी आहे.
तिथं ॲड्रेस आहे की.
काष्टीमध्ये आहे.
म्हणजे आपण व्यवस्थित जर सांगितलं तर लोकांना माहिती आहे. तुम्हाला प्रत्येकाला असं सांगायचं म्हणलं.
नाही, प्रत्येकाला आम्ही सांगतोय सर त्याच्याबद्दल.
किती जण आलेला आहात आपण?
प्रत्येकी आम्ही सहा ते सात जण आहे, पूर्ण आमची टीम आहे. त्याचबरोबर आपण प्रत्येकांना आपण जाऊन प्र- निमंत्रण देत आहे.
बोला की सर.
बरं, असं आपल्याला वाटत नाही का आपण ग्रामपंचायत प्रशासनाला याबाबत माहिती अगोदर जाऊन दिली पाहिजे?
तेरा तारखेपासून
हॅलो हॅलो,
दिलेली आहे का आपण?
आमच्या अं, दिल्ली, एक मिनिट एक मिनिट आमच्या सरांचा फोन.
आत्ता आम्ही
हा, विचारा की. हां,
हॅलो सर,
वाघेश्वर देवस्थान चौकमध्ये आहे. बोला की.
दोन मिनिट तुम्ही येता का? तर काय सर आपलं नाव?
Maharashtra police crime news.
Maharashtra police crime watch हे हे आहेत.
हां हां हां
होय का? नाही,
आप आपला जन आवाज.
हा, तर ते त्यांनी ते माहिती विचारतात
माहिती विचारतोय आम्ही आपल्याला.
हां हां
त्यांनी, अं, म्हणजे त्यांचं ते न्यूजचं काहीतरी आहे वाटतं.
ते नाही नाही, त्यांचं म्हणणं काय आहे, तुम्ही प्रशासनाला विचारून करायला पाहिजे.
एक मिनिट त्यांचं,
नाही, ते बी नाही. <laughs> फक्त आपण माहिती दिली पाहिजे की आम्ही आपल्या गावामध्ये आहोत.
हां हां हां
हा, मग ते म्हणतात की माहिती दिली पाहिजे गावात.
हं, माहिती दिली पाहिजे ना आपण.
आहे की इथं.
का देणं आवश्यक नाही ते सांगा.
नाही नाही, आवश्यक आहे.
कशाबद्दल? नाही नाही, देणं आवश्यक आहे सर, प्रत्येकाला आपण माहिती सांगतोय.
व्यवसाय करण्याला कोणाचाही विरोध नाही, करू नका असं कोण म्हणणार नाही.
नाही, बरोबर
बरोबर आहे.
नाही,
परंतु सध्या आमच्या ग्रामीण भागात खूप घटना घडायला लागल्यात.
हो हो,
संत बी चोऱ्या करू शकतात, चोरही चोरी करू शकतो, नाकारता येत नाही.
नाही
कोणाच्या कपाळावरती लिहिलेलं नाही.
शंभर टक्के.
एक शंका असते आणि एक आलेल्या नागरिकाची माहिती घेणं आमचं काम आहे.
नाही, उलट आवर्जून सगळ्यांनी असं केलं पाहिजे.
बस बस बस. नाही, हा हा उपक्रम चालू आहे.
उलट तुमचं काम मला आवडलं. हां,
बरं, आल्यानंतर आपल्याशी आम्ही कसं बोललो?
नाही बरोबर आहे.
नाही की नम्रपणे.
चंदू काका हे नावाजलं गाजलेलं नाव आहे, नामांकित आहे.
हम्म.
परंतु काय असतं की कोणताही व्यवसाय असो,
आपलं मला वाटतं पाच तारखेला आपला कार्यक्रम बी केलता आपण इथं.
आम्हाला माहितीच नाही, आम्ही आलो असतो ना त्या कार्यक्रमाला. असेल कधी इथून पुढील काळात आम्हाला बोलवत जा.
पाच तारखेला होतं. हां ठीक आहे, नेक्स्ट टाइम आपण आता तुमचा नंबर घेतो मी.
हा, देतो ना.
नंबर द्या तुमचा.
चालतंय, धन्यवाद.
खूप छान माहिती दिली आपल्याला या चंदू काका सराफ बारामतीकर यांनी. यांचे जे आलेले आहेत हे, यांनी खूप चांगली माहिती दिली आणि त्यांनी मान्यही केलं. परंतु इथून पुढील काळात ते सुद्धा सहकार्य करतील आपल्या ग्रामस्थांना, आपल्या ग्रामपंचायत प्रशासनाला अथवा सरपंचाला कमीत कमी ते फोन करून माहिती तरी दे माहिती तरी देऊ शकतील की आम्हाला आपल्या गावामध्ये घरोघरी जाण्याचा संपर्क येणार आहे, त्यानिमित्त आम्ही आमची माहिती पत्रकं लोकांपर्यंत पोहोचू शकतो का, कमीत कमी विचारणा तरी होऊ शकते. आणि हे अतिशय महत्त्वाचं आहे महिलांच्या सुरक्षेसाठी. आपला जन आवाज क्राईम न्यूज साठी औदुंबर फटाले.